मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावरती फक्त तीनच लोक trending वरती आहेत. पहिला म्हणजे भारताचा माजी कर्णधार rohitsharma आणि त्याच्यानंतर दोनच दिवसात सर्वांचे लाडके झालेले कोच gautamgambhir आणि सर्वांच्या स्तुतीसाठी पात्र असलेले selector ajitagarkar दादा. आता हे का लाडके झाले आहेत आणि यांच्यावरती स्तुती लोक का उजळून टाकत आहेत हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. पण नक्की आता हे का झालं, कसं झालं, मर्जीने झालं की नामर्जीने झालं हे तुम्हाला माहिती आहे का? नसेलच. सांगतो. नमस्कार, मी संकेत आणि सुरू करत आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला. दोन हजार चोवीस मध्ये राहुल द्रविड यांचा कोचिंगचा कार्यकाळ संपल्यानंतर gautamgambhir यांची नियुक्ती कोचिंगसाठी करण्यात आली होती. पण या निवडीवरून काही वाद निर्माण झाले होते, कारण गंभीर यांनी कोलकाता नाईट रायडर्सला I P L मध्ये विजेतेपद मिळवून दिल्यानंतर लगेचच त्यांची निवड झाली असे आरोप झाले होते. शिवाय भारताचा आणि के के आरचा पूर्व क्रिकेटर मनोज तिवारीने सुद्धा gautamgambhir यांना ढोंगी म्हटलं होतं आणि के के आर मध्ये असताना गंभीरने आपल्या कुटुंबाला धमकवल्याचा आणि अपमान केल्याचा आरोप त्याने गंभीरवरती केला होता. याच्या व्यतिरिक्त भारताचे पूर्व क्रिकेटर सदागोपन रमेश यांनी गंभीरवर फेवरेटिझमचा आरोप केला होता आणि झहीर खान यांनी सुद्धा गंभीर संघात असुरक्षिततेचं वातावरण तयार करत असल्याचा आरोप देखील केला होता. पण खरी गोष्ट सुरू झाली तेव्हा जेव्हा न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारताचा पराभव झाल्यानंतर rohitsharma आणि viratkohli यांनी इंग्लंड विरुद्ध कसोटी खेळण्याची इच्छा दाखवली होती. पण यानंतर अचानक दोघांनीही टेस्टमधून रिटायरमेंट घेतली. पण सगळीकडे याच्या पाठीमागे गंभीरचाच हात आहे असं चित्र सगळीकडे पाहायला भेटलं होतं, कारण या दोघांच्या उपस्थितीमध्ये गंभीरचं क्रेडिट कुठेतरी कमी होत आहे आणि धोनीने जसं प्लेअर रोटेशन पद्धत आणून तेव्हाच्या सिनियर प्लेअरला बाहेर केलं होतं, त्यात गंभीरचा सुद्धा समावेश होता आणि आता तसंच चित्र पाहायला मिळत आहे. हा कुठेतरी बदलाच आहे अशा चर्चा सगळीकडे सुरू झाल्या आहेत. याउलट चॅम्पियन ट्रॉफीच्या सिलेक्शनवरून rohit आणि गंभीरमध्ये मतभेद झाले होते अशा चर्चा सगळीकडे सुरू आहे. त्याच्यानंतर मुद्दा येतो तो म्हणजे आशिया कप सिलेक्शनमध्ये पण गंभीरचाच हात आहे अशा चर्चा सगळीकडे सुरू होत्या, कारण त्याच्यामध्ये I P L मध्ये पंजाबचा कर्णधार श्रेयस अय्यरला जबरदस्त धावा करून सुद्धा संघात स्थान मिळालं नव्हतं, कारण अय्यरने गंभीरशी असलेल्या मतभेदामुळे के के आरचा संघ सोडून पंजाबचा संघ जॉईन केला होता, म्हणूनच त्याची स्क्वॉडमध्ये निवड झाली नाही असं चित्र सगळीकडे उभं राहिलं होतं. यावर ajitagarkar यांनी श्रेयस अय्यर अपवाद आहे आणि टीममध्ये त्याची जागा बनत नाही अशी सारवासारव देखील केली होती. याच्या व्यतिरिक्त गंभीरचा फेवरेट आणि भारताचा आणि के के आरचा स्टार बॉलर हर्षित राणाला सुद्धा इतर बॉलरच्या तुलनेत तिन्ही फॉर्मॅटमध्ये मिळालेल्या अपॉर्च्युनिटीवरून सुद्धा गंभीरला चाहत्यांनी आडव्या हाताला धरला आहे, कारण कोणाचंही सिलेक्शन झालं नाही तरी हर्षित राणाचं मात्र सिलेक्शन डोळं झाकून होणार हे फिक्स आहे. आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये रोहित शर्माला वनडेच्या कॅप्टन्सी पदावरून हटवलं गेलं. खरं तर रोहित शर्माच्या कॅप्टन्सीखाली भारताने सतरा वर्षानंतर टी ट्वेंटी मध्ये वर्ल्ड कप जिंकला होता. याच्यानंतर लागोपाठ चॅम्पियन ट्रॉफी सुद्धा जिंकली होती. दोन हजार तेवीसच्या वनडेच्या फायनलमध्ये सुद्धा भारताने त्याच्या कॅप्टन्सीमध्ये धडक मारली होती. आणि आत्ताच झालेल्या एका मुलाखतीमध्ये रोहित शर्माने त्याला दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप खेळायची इच्छा आहे अशी इच्छा व्यक्त केली.
पण तरी सुद्धा ऑस्ट्रेलिया विरुद्ध होणाऱ्या वनडे मालिकेसाठी त्याला रिप्लेस करून शुभमन गिलला कॅप्टन करण्यात आलं. यावरून माजी क्रिकेटपटू आणि चाहत्यांमध्ये जबरदस्त नाराजी व्यक्त केली. या निर्णयावर अनेक माजी क्रिकेटपटू आणि चाहत्यांनी टीम सिलेक्शन आणि गंभीरवरती निशाणा साधलाय. यामध्ये सुद्धा गंभीरचाच हात असल्याचा सगळीकडे चर्चा सुरू आहे. या उलट ajitagarkar यांनी प्रेसमध्ये बोलताना सांगितलं की ही काळाची गरज आहे आणि जरी चॅम्पियन ट्रॉफी जिंकली नसती तरी हा निर्णय त्यांना घ्यावा लागला असता, कारण तिन्ही फॉर्मॅटसाठी वेगळा कॅप्टन असणं हे काही बरोबर नाही. या उलट viratkohli दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप खेळतील का नाही हे आत्ता सांगणं कठीण आहे. मग यात आगरकर यांचा सुद्धा या सर्व घडामोडीत मोलाचा हात असणार हे नक्कीच. पण रोहितला याबाबत त्यांनी कळवलं आहे असं ते म्हणत आहेत. पण आता यात किती खरं आणि किती खोटं हे त्या दोघांनाच माहिती. पण जर का या दोघांनी ऑस्ट्रेलिया मालिकेतून रिटायरमेंट घेतली तर ajitagarkar आणि गंभीर हे येणाऱ्या काळात विलन होणार हे नक्कीच. आणि भविष्यात पब्लिक आफ्रिदीच्या भाषेत या दोघांची स्तुती करणार हे नक्कीच. तुम्हाला काय वाटतं, खरं कारण काय असेल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.